जादा किमतीने सिगरेट का विकतो त्यामुळे मध्यपीने टपरी चालकाशी वाद करून टपरीतील साहित्याची नासाडी केली याचा राग आल्याने टपरी चालकाने काठीच्या सहाय्याने केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना राजे संभाजी स्टेडियम येथे घडली आहे याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे वय एकोणसाठ राहणार शिवपुरी चौक यांची टपरी आहे बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता सुमारास विशाल भालेराव वय पन्नास हा तरुण मद्याच्या नशेत सोनवणे यांच्या टपरीवर आला यावेळी दहा रुपयाची सिगरेट टपरी चालकाने अकरा रुपयाला दिली याचा राग आल्याने भालेराव याने टपरी चालकाला शिवीगाळ करत टपरीतील साहित्याची नासधूस केली यावेळी टपरी चालकाने भालेराव यास काठीच्या सहाय्याने जबर मारहाण केली यावेळी भालेराव याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तसाव होत असताना त्यास खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू मृत्यू झाला झाला या मारहाणीच्या घटनेत नेमका कशामुळे याचा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर संबंधितावर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे तात्काळ पोलिसांनी टपरी चालक बापू सोनोने या ताब्यात घेतले आहे